Prabhat Parv न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शिवसेनेमधून प्रभाग क्रमांक 3 मधून जगदीश ठाकूर हे इच्छुक होते, आपल्याला माहितीच आहे. अर्थातच काल तर महायुतीची घोषणा झाली आणि त्याच्यामुळे ते शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी सोबत लढणार हे निश्चित झालेलं आहे. 4 उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यामध्ये 4 उमेदवार हे कुठल्या प्रभागाचे आहेत ते तुम्हाला माहितीच आहे. आज ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत. निश्चितच काहीतरी घडामोडी आहे. आज शिवसेनेची जर कालच महायुतीची घोषणा झालेली आहे, मग आपण या ठिकाणी कशा रीतीने म्हणजे अर्ज भरण्यासाठी आलेला आहात, नेमका काय सांगा?
नमस्कार सागरजी, मी प्रभाग 3 मधून इच्छुक होतो. मी स्वतः सर्वसाधारण लढणार होतो, पण काल युती झालेली आहे आणि पक्षाची थोडी रणनीती असते. पक्षाने आम्हाला आदेश दिला की एक आपला महिला जर OBC प्रवर्गातून आपला एक महिला रिझर्वेशन आहे, तिथं फॉर्म भरून घ्या.
आता म्हणजे आप नाव सांगा आपलं.
श्वेता जगदीश ठाकूर.
म्हणजे हे कधी निश्चित झालं, कालच का?
कालच कालच.
तर श्वेता जगदीश ठाकूर या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या राहिलेल्या आहेत, परंतु अपक्ष उमेदवार आहेत.
हा सागरजी अपक्ष उमेदवार आहे, पण मी का पक्षात बंडखोरी नाही आहे, पक्षाच्या अगेन्स्ट जाणार नाही आहे. कालच आमच्या सन्माननीय युतीच्या सर्व नेत्यांना काल मी भेटलेलो आहे. त्या रणनीतीचाच भाग समजा सागरजी. सर्वच आता सांगणं मला असं वाटतं की ते योग्य नसेल, तर कळेल तुम्हाला.
योग्य नाही, परंतु
मग आहे पक्षाकडनंच आदेश समजला ना तरी पण चालेल. आणि आम्ही आज अपक्ष माझा स्वतःचा न भरता माझ्या मिसेस श्वेता जगदीश ठाकूर यांचा अपक्ष उमेदवारी प्रभाग 3 मधून अर्ज दाखल करत आहे.
अर्ज दाखल. तर आपण अनेक उमेदवारांच्या प्रतिक्रिया घेतल्या. आज शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी जगदीश ठाकूर त्यांनी आपल्या पत्नीचा अर्ज अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. परंतु अपक्ष उमेदवारी अर्ज जरी भरलेला असला तरी कुठलीही बंडखोरी नाही किंवा कुठलाही वेगळा मार्ग नाही, तर पक्षाची ती रणनीती आहे असंच ते म्हणतात. नक्की काय गोष्टी आहेत ते आपल्याला समजणार नाही. खरं म्हणजे आजची जी ही सगळी ही पनवेल महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ना, अतिशय खरोखरच म्हणजे एक रणनीती असं म्हणायला लागेल. अनेक उमेदवारांना अजून देखील एबी फॉर्म मिळाला नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. म्हणजे या सगळ्या मागे नेमका आता काय म्हणजे सत्य बाहेर पडलेल हे मला वाटतं उमेदवारी अर्ज मागे घेण्याची जेव्हा शेवटची तारीख असेल ना तेव्हाच कळेल. तर
सागर, मी अजून एक सॉरी तुम्हाला मी प्रामाणिक सांगतो, मी युतीचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे.
ओके,
युतीचाच काहीतरी रणनीती असेल याच्यामध्ये तुम्हाला का परत मी आवर्जून सांगू इच्छितो, ही बंडखोरी पण नाहीये. हा तुम्ही पक्षादेश बोला की अजून काहीतरी वेगळा शब्द लागू शकतो, पण मी माझ्या वाईफचा अपक्ष उमेदवारी अर्ज भरत आहे आणि पक्षश्रेष्ठी जे सांगतील तसं मी करणार आहे.
अर्ज खरं म्हणजे खूप वेगवेगळ्या घडामोडी या ठिकाणी झालेल्या आहेत. या सगळ्या विषयी आपल्याला नंतर चर्चा करायचीच आहे. तुम्हाला काय वाटतं याविषयीची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचं सागर राजे, Prabhat Parv News करता कळंबोली. धन्यवाद.